चला, पावसाचं गाणं म्हणायचं का?
हो.
कोणतं गाणं येतं तुम्हाला?
पडघमवरती टिपरी पडली.
डान्स करणार का?
येस.
पावसाचं गाणं?
येस.
ओके, चला सुरू करूया. पडघमवरती टिपरी पडली.
तडम तड तड तडम.
पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम. कौलारावर थेंब टपोरे, कडम कडकड कडम. कौलारावर थेंब टपोरे, तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम.
म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम.
थेंबांसोबत वीज कोसळे.
सोबत वीज कोसळे.
कडम कडकड कडम.
कडम कडकड कडम.
पुन्हा, थेंबांसोबत
वीज कोसळे.
कडम कडकड कडम. थेंबांभोवती जलात उठती.
थेंबांभोवती जलात उठती.
तरंग थरथर तरंग.
तरंग थरथर तरंग.
नाचू लागले अंगण सारे.
लागले तरंग सारे.
नाचू लागले अंगण सारे, आनंदाचे तरंग. पुन्हा, नाचू लागले
अंगण सारे, आनंदाचे तरंग.
पाऊस धारा मध्येच वारा.
पाऊस धारा मध्येच वारा.
पान पान सळसळून.
पान पान सळसळून.
धरतीच्या रंध्रा रंध्रातून.
धरतीच्या रंध्रातून.
संगीत आले जुळून.
संगीत आले जुळून.
धरतीच्या रंध्रा रंध्रातून.
संगीत आले
संगीत आले जुळून.
संगीत आले जुळून.
छान, मजा आली?
हो.
पाऊस आवडतो तुम्हाला?
हो.
तर हे पावसाचं गाणं कुणी लिहिलं सांगा?
राजा ढाले.
कवी कोण आहेत?
राजा ढाले.
राजा ढाले. छान, व्हेरी गुड. मजा आली? पहिला वर्ग म्हणा मग, मज्जा आली.
मजा आली.
खूप खूप मजा आली.
खूप खूप मजा आली.
हां, गुड.